नमस्कार, व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. इयत्ता 12वी प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षा ऑनलाईन गुण संदर्भात चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. यात ऑनलाईन गुण भरण्याची शेवटची तारीख, तसेच फायनल मार्कलिस्टच्या प्रिंट्स जमा करण्याची अंतिम तारीख आणि फायनल मार्कलिस्टवर स्वाक्षऱ्या कोणाच्या लागतील या संदर्भात माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या संदर्भातील बोर्डाचे परिपत्रक आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. यासाठी दिनांक 16 फेब्रुवारी 2024चे परिपत्रक आपण आता बघूया. पहिला मुद्दा बघूया, ऑनलाईन गुण भरण्याची शेवटची तारीख. तर या संदर्भित सूचित करण्यात येते की इयत्ता 12वी परीक्षेतील प्रात्यक्षिक, तोंडी व अंतर्गत प्रॅक्टिकल अँड इंटरनल मूल्यमापनाचे ऑनलाईन पद्धतीने गुण भरण्यासाठी गुरुवार दिनांक 29/2/2024 पर्यंत कालावधी देण्यात येत आहे. ह्या कालावधीत उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांनी ऑनलाईन पद्धतीने गुण नोंदवून मंडळाकडे ऑनलाईन पाठवायचे आहे. फायनल मार्कलिस्टवर स्वाक्षरा कोणाच्या लागतील या संदर्भात माहिती आपण आता बघूया. आपल्या उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचे बैठक क्रमांकनिहाय ऑनलाईन पद्धतीने नोंदवलेल्या गुणांची फायनल प्रिंटआउट घेऊन त्यावर अंतर्गत व बहिस्थ पर्यवेक्षकांची स्वाक्षरी आवश्यक त्या विषयाच्या बाबत व तोंडी अंतर्गत मूल्यमापन श्रेणी इत्यादी गुणतक्त्यानुसार संबंधित विषय शिक्षकांची स्वाक्षरी घेऊन सदर गुणतक्त्यावर प्राचार्य किंवा मुख्याध्यापक यांनी कनिष्ठ महाविद्यालय उच्च माध्यमिक शाळेचा शिक्का उमटवून स्वाक्षरी करायची आहे. फायनल मार्कलिस्ट जमा करण्याची अंतिम तारीख या संदर्भात माहिती आपण आता बघूया. सदरचे गुणतक्ते प्रचलित पद्धतीने सीलबंद पाकिटामध्ये पाकिटावर उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव, इंडेक्स नंबर घालून सोमवार दिनांक 4/3/2024 पर्यंत विभागीय मंडळाकडे जमा करावयाचे आहेत. तसेच गुणतक्त्यांची एक प्रत शाळा कनिष्ठ महाविद्यालयात माहितीस्तव जतन करणे आवश्यक आहे. धन्यवाद.